नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये, म्हणजेच आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकघरामध्ये. हो, दरवेळेस फाटलेल्या दुधापासून पनीर किंवा गोड एखादा पदार्थ बनवण्यापेक्षा कधीतरी तुम्ही हा मसालेदार पदार्थ बनवून पहा यूट्यूब फॅमिली, इतका झक्कास होतो म्हणून सांगू. परवाच्या दिवशी माझ्याकडे ना हे दूधच नासलं, मग काय मस्त असा हा झणझणीत घरात असलेल्या मटारपासून आणि या फाटलेल्या दुधापासून शीत आणि शीत वेगळा होणारा मस्त मोकळा फडफडीत असा हा मसाला मटार दम पुलाव बनवला. शिकायचा आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. हा मटार मसाला पुलाव बनवण्यासाठी ज्या पातेल्यामध्ये दूध फाटलं होतं ना त्याच पाते तेच पातेलं गॅसवरती तापत ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आणि यामध्ये दोन ते तीन चमचे शुद्ध गाईचं तूप घालायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर शुद्ध जे रिफाईंड तेल असतं ते घालायचं किंवा खोबरेल तेल असेल ते घातलं तरी चालेल, पण शेंगदाण्याचं तेल इथे घालायचं नाही. तर पहा इथे छान असं हे तूप वितळलेलं आहे, गरम झालेलं आहे. यामध्ये फोडणीला अर्धा टेबलस्पून आपण जिरं घातलेलं आहे. आता यामध्ये हा जो खास असा हा मटर मसाला पुलावचा जो पेस्ट आहे, मसाला पेस्ट आहे, ती घालायची आहे. आता ही कशी ब-, बनवली ते मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान पुढे सांगते. ही मसाला पेस्ट दीड चमचा ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि चांगली एक अर्धा सेकंद या तुपामध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये पन्नास ग्रॅम हे वाटाणे घालायचे आहेत. पन्नास ग्रॅम वाटाणे घातले की ते सुद्धा अर्धा सेकंद चांगले या तुपामध्ये परतून घ्यायचे. अशा पद्धतीने अर्धा सेकंद चांगले असे या तुपामध्ये वाटाणा परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये जो बासमती तांदूळ आहे पुलाव तो घालायचा आहे. म्हणजे बासमती तांदूळ पुलाव मिळतो पहा, तो घालायचा आहे यामध्ये. आणि तो सुद्धा एक अर्धा ते एक सेकंदभर चांगला असा या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा ह्याच प्रक्रियेने जर तुम्ही हा, अ, मटर मसाला पुलाव केला ना तर अगदी स्वादिष्ट असा होतो. एक सेकंदभर चांगला असा मटार आणि, अ, हा बासमती पुलाव ता-, तांदूळ चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला साडेचार वाट्या हे जे दुधाचं जे पाणी होतं, नासलेल्या दुधाचं जे पाणी होतं ते गरम गरम करून आपण घेतलेलं आहे. त्यामुळे पहा तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये सगळं असं तूप उतरलेलं आहे. त्यामुळं हेच पाणी या मटर पुलावमध्ये घालायचं आहे. पहा सव्वा चार वाट्या जवळजवळ पाणी ह्याच्यामध्ये गरम केलेलं हे घालायचं आहे. आता हे पाणी घातल्याच्या नंतर चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने हा मटर मसाला पुलाव एकजीव एकजीव करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद घालायची आणि चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने हा मटर मसाला पुलाव एकजीव करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. आता चवीसाठी इथे मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ किती घालायचं तर अर्धा बेबी टेबलस्पून ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि पुन्हा पळीच्या साहाय्याने हा मटर मसाला पु-, मसाला पुलाव चांगला असा एकजीव करून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम इथे मंद करायची आणि दहा मिनिटं मंद गॅसवरती हा मटर मसाला पुलाव होऊन द्यायचा आहे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच भारतीय खाद्य संस्कृतीमधील योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. दहा मिनिटं आता झालेली आहेत. पहा आता आपण इथे पुलावचं झाकण ओपन करूयात. पहा मस्त असा हा आपला पुलाव दहा मिनिटात तयार झालेला आहे. आता काय करायचं, असंच झाकण ठेवायचं ह्याच्यावरती. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करून हा दम मसाला पुलाव चांगला असा एक अर्धा तास असंच दम येऊन द्यायचा आहे ह्याला. अजिबात ह्याच्यावरचं झाकण काढायचं नाही. आता इथे अर्धा तास झालेला आहे. पहा अर्ध्या तासानंतर आपण हा दम मटार मसाला पुलावचं आपण इथे झाकण काढत आहोत वरतून. पहा मस्त असा हा आपला मसाला दम मटार पुलाव तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे माहिती सांगू का, इथे ना ह्याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे, ह्याला मोकळा असा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा दम मटार मसाला पुलाव मोकळा केल्याच्या नंतर असा सारखा करायचा आणि पुन्हा ह्याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटानंतर पुन्हा ह्याच्यावरचं झाकण काढायचं. तर पहा मस्त असा हा आपला दम मटार मसाला पुलाव तयार झालेला आहे. इतका स्वादिष्ट आणि उत्कृष्ट होतं म्हणून सांगू, ह्या बाकीच्या ह्या दम मसाला पुलावपेक्षाही हा चविष्ट आणि चवदार होतो. तर आता ह्याच्यावरती ना मस्त अशी हिरवीगार छान अशी कोथिंबीर अशी पेरून घालायची आहे. बाकीचे जे काही आपले जिन्नस असतात ते नाही घातले ना तरी चालतील. पहा एरवी तुम्ही दम मसाला पुलाव वगैरे खाल्ले असतील किंवा वाटाणा मसाला पुलाव खाल्ले असतील, भरपूर असे खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने जर तुम्ही हा दम मटार मसाला पुलाव करून खाल्ला ना तर पहा त्या सर्व दम मसाला पुलावला किंवा वाटाणे मसाला पुलावला विसरून जाताल. पहा इत-, इतका स्वादिष्ट असा हा दम मसाला पुलाव तयार होतो. दम मसाला मटार पुलाव आपला हा तयार होतो पहा. आणि ह्याचे जे भाताचे जे पुलावचे जे शीत आहे ना, हे शीत आणि शीत वेगळे होतात पहा. जर तुम्ही ह्याच प्रमाणामध्ये हा दम मटार पु-, मसाला पुलाव बनवला तर. आता आहे ना आपण हा सर्व करायला घेऊयात. पहा हा दम मटार मसाला पुलाव तुम्ही कोणत्याही रायत्यासोबत सर्व करू शकता, कोणत्याही ग्रेव्हीसोबत तुम्ही हा दम मटार मसाला पुलाव तुम्ही सर्व करू शकता. पहा दरवेळेस ते फाटलेल्या दुधापासून, नासलेल्या दुधापासून गोड असे पदार्थ बनवण्यापेक्षा कधीतरी असा सुद्धा मस्त असा हा दम मटार मसाला पुलाव नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा फाटलेल्या दुधापासून छान असा मसालेदार दम मसाला पुलाव बनवलेला आहे, हा तुम्हाला कसा वाटला ते. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील योग्य प्रमाणबद्ध पदार्थ शिकायचे असतील तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत, झणझणीत, सा स्वादिष्ट असे नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय संस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. हा मसाला दम मटार पुलाव बनवताना आपण जी पेस्ट वापरलेली आहे त्याची रेसिपी सांगते. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, अद्रक, लसूण तसेच धने जिरे बडीशेपची पावडर आणि गोडा गरम काळा मसाला घालून चा छान अशी ही मसाला दम पुलावची पेस्ट बनवली होती.